धारदार हत्यारानं पती पत्नीवर हल्ला झाल्याची घटना नगर तालुक्यात घडली आहे. नगर तालुक्यातील जेऊर बायजाबाई येथे घरगुती वादातून दोघांनी पती पत्नीवर धारदार हत्यारानं हल्ला करून जखमी केलंय. मनीषा जावळे आणि दीपक जावळे असं जखमी पती पत्नीची नावं आहे. तर या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जखमी मनीषा जावळे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. त्यांचा दीर नितीन जावळे आणि सासू अंजना जावळे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी मनीषा जावळे या आपल्या पतीसह घरात असताना त्यांच्या मुलाच्या आणि दिराच्या मुलाच्या खेळण्यावरून भांडण झालं. हे भांडण सोडवण्यासाठी दोघेही गेले असता अचानक फिर्यादीचा दीर नितीन जावळे आणि सासू अंजना जावळे हे घटनास्थळी आले. यावेळी त्यांनी तू माझ्या मुलाला हात का लावलास असा जाब विचारत मनीषा यांना शिवीगाळ केली. त्यानंतर सासू अंजनाबाईंनी मनीषा यांना मारहाण केली, तर नितीन याने धारदार हत्यारानं मनीषा यांच्यावर वार करत जखमी केला. तर दीपक यांच्या छातीवर देखील हल्ला केलाय, यात ते जखमी झाले. घटनेबाबत माहिती मिळताच एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी पथकासह घटनास्थळी भेट दिली. तर या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.